नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर अर्जुन नवत्रे आपल्या Yashwant dairy farm YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आजचा आपला विषय असा आहे की मुऱ्हा म्हैस माजावी येते का नाही किंवा मुऱ्हा म्हशीचं काय अडचण आहे, त्या माजाव काय येत नाही त्या. जसं बऱ्याच शेतकऱ्यांना म्हैस पालनामध्ये उतरताना किंवा पशु पालनामध्ये उतरताना त्याकडे दोन गोष्टी असतात, एक तर गायचं पाळू किंवा म्हैस पाळू. तर जी गाय पाळलेली किंवा गाय म्हणजे जास्त अनुभवी माणसं असते ते, त्यांचं म्हणणं असं असतं की बाबा गायच पाळा, म्हैस नका पाळू, म्हैस माझाव येणार नाही. किंवा पंढरपुरी म्हैस अशी आहे, आपल्या गावरान म्हशी आहे ते लवकर माजाव येतील किंवा मुऱ्हा म्हशी लवकर माजाव येत नाही त्या. तर मी तुम्हाला हे समजून सांगणार आहे की माझ्या म्हशींनी माज केला का नाही किंवा आमच्या म्हशी हिटवर आल्या त्या किती दिवसात हिटवर आल्या. तर मित्रांनो, माझ्या 10ही म्हशी, जसे आम्ही म्हशी भरलेल्या आहे त्या सप्टेंबर ते मिडल ऑक्टोंबरला, तर आज चालू आहे आपलं नोव्हेंबर, तर या 1.5 ते 2 महिन्या टप्प्यामध्ये माझ्या 10च्या 10 म्हशी मी हिटवर आल्या त्या आणि आम्ही भरलेल्या आहेत, ती रेड्याकडनं आम्ही भरून घेतलेल्या आहेत त्या. तर मला सांगणं ह्या व्हिडिओमधून एकच आहे की जर मित्रांनो तुमचं नियोजन जर योग्य आहे किंवा चारा, ते चारा पाणी, मिनरल मिक्सचर, त्यांचं कॅल्शियम ह्या गोष्टी जर तुम्ही टायमावर करताय तर तुमच्या म्हशी हिटवर यायला काय प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे तुम्हाला हिटवरती लवकर येऊन म्हशी जात्याला. आणि तुमचा जी सल्ला जी ज्या ज्या शेतकऱ्यांनी तुम्हाला दिलेला आहे की बाबा गाय नको पाळू, म्हैस नको पाळू, गाय पाळ, ही त्यांचा सल्ला तुम्ही खोटं ठरवू शकता. इतकं शक्य आहे जेव्हा तुमचं नियोजन चांगलं आहे. तर नियोजन चांगलं जर नसलं तर तुमची गायही हिटवर येणार नाही आणि म्हैसही हिटवर येणार नाही. जर तुमचं नियोजन चांगलं आहे किंवा ज्या त्यांना जनावरांना लागणाऱ्या किंवा म्हशींना लागणाऱ्या, गायला लागणाऱ्या गोष्टी जर तुम्ही टायमावरती त्यांना देताय, वेळेवरती, किंवा ट्रीटमेंट जी त्यांचं आहे, त्यांचा चारा असेल, मिनरल मिक्सचर असेल, त्यांची जी जी घटक आहेत ती जर तुम्ही टायमावरती त्यांना दिलं तर तुम्हाला त्यामध्ये काही अडचण येणार नाही म्हैस माजाव येण्यासाठी. त्यामुळे मित्रांनो तुम्हीही तुमचं नियोजन योग्य करा. शेतकऱ्यांचा सल्ला घेण्यापेक्षा किंवा कोणाचा सल्ला घेण्यापेक्षा आपण अभ्यास करून किंवा आपण प्रॅक्टिकली त्या क्षेत्रामध्ये कसं जाईल ह्या गोष्टीवर जास्त तुम्ही भर देऊन ह्या क्षेत्रामध्ये आला, म्हैस पालनामध्ये किंवा गाय पालनामध्ये जी तुमच्याकडे असेल ती. पण ज्या शेतकऱ्यांचा सल्ला किंवा जे शेतकरी सल्ला देते ते ना की मुऱ्हा म्हैस लवकर माजावेत ना, तर एक तर त्याचं ब्रिडिंग चांगलं नसेल त्यावेळेस किंवा तुमचं नियोजन कमी असेल. जर त्या म्हैस चांगल्या क्वालिटीच्या नाही तर माजाव येणार नाही त्या, किंवा तुमचं नियोजन कुठं तर फसतंय चाऱ्यामध्ये किंवा त्याला जे पाहिजे असणार घटक आहेत, मिनरल मिक्सचर, गूळ, पशुखाद्य, ही जर घटक तुमचं जर कमी असत्याला तर म्हशी हिटवर येणार नाही. पण माझं ती घटक आज मला असं वाटतं की योग्य आहेत, त्यामुळे माझ्या 10च्या 10 म्हशी आम्ही हिटवर आल्यानंतर आम्ही माझावर येऊन आम्ही रेड्याकडं भरून घेतलेल्या आहेत त्या. त्यामुळे मित्रांनो ही साफ खोट आहे की मुऱ्हा म्हैस लवकर माजाव येत नाही किंवा म्हैस हिटवर येत नाही. ह्या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष करा आणि ह्या व्यवसायामध्ये येणार असताना तुम्हाला ह्या गोष्टीचा काहीच प्रॉब्लेम येणार नाही की तुमची म्हैस माजाव येईल किंवा नाही. तुमची म्हैस 100% तुमचं नियोजन चांगलं असेल तर माजाव येणार आहे.
तर मित्रांनो, आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगेन की आम्ही <clears throat> म्हशी चेक केल्यावर म्हशी पॉझिटिव्ह किती रिझल्ट आला आमचं किंवा आम्ही कुठल्या रेड्याकडं भरलेला रिझल्ट चांगला आहे तर का सिमनवर भरलेला रिझल्ट चांगला आहे, तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेन. तर आपल्या पुढच्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. राम राम.